नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. गणेशोत्सवात डीजे वाजविण्यासाठी परवानगी द्या, डीजे चालकांनी दिले धुळे जिल्हा अधिकाऱ्यांना निवेदन. गणेश उत्सवाच्या काळात डीजे वाजविण्यासाठी परवानगी द्यावी अशी मागणी धुळे जिल्हा साऊंड डीजे चालक मालक संघटनेने केलेली असून त्या संदर्भात आज रोजी धुळे जिल्हा अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. गणेश उत्सवाच्या तोंडावर डीजेवर बंदी घातली, त्यामुळे डीजे व्यावसायिक आणि यावर अवलंबून असलेल्या कामगारांवर बेरोजगारीची वेळ आलेली आहे. दरम्यान धुळ्यात रोजगाराची संधी नाही, त्यात डीजे व्यवसायाच्या माध्यमातून डीजे चालक आणि कामगारांचा कुटुंबाचा चरितार्थ चालतो. मात्र ऐन गणेशोत्सवात डीजेवर बंदी घालून पोलीस प्रशासनाने अन्याय केलेला आहे. दरम्यान नियम अटींच्या अधीन राहून आम्ही डीजे वाजवू, त्यामुळे डीजे वाजविण्यास परवानगी द्यावी अशी मागणी निवेदनातून करण्यात आलेली असून त्या संदर्भात आज रोजी धुळे जिल्हा अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. यावेळी निवेदन देण्यासाठी डीजे चालक मालक संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अ, सर्वप्रथम धुळे जिल्हा डीजे चालक मालक संघटनेतर्फे सर्व धुळेकर नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. अ, गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर अ, आपले धुळे जिल्ह्याचे प- पोलीस अधीक्षक यांनी ऐनवेळेस डीजे बंदी जाहीर केली होती आणि त्या अनुषंगाने आम्ही अ, इथं निवेदन देण्यासाठी आलो होतो कलेक्टर साहेबांना. आणि <clears throat> DJ बंदी अचानकच जाहीर करून एस पी साहेबांनी धुळ्यामध्ये जे द- बेरोजगार आहेत, आपले जे जे स जे डीजे जे आपले व्यावसायिक आहे ते सर्व बेरोजगार होणार आहेत आणि धुळ्यात ऑलरेडी औद्योगिक वसाहत, औद्योगिक अ, येणार नोकऱ्या नसल्यामुळे हे सर्व जण जे आमचे बांधव आहेत डीजे धारक, हे सर्व हे व्यवसाय करत होते आणि याच्यात सर्व तरुण मुलं आहेत. हे तरुण मुलं यांना यांचा कधी व्यवसाय हिरावला गेला तर हे तरुण मुलं काय करतील भविष्यामध्ये, हे कुठं जातील, याचा विचार सगळ्यात पहिले तर पोलीस अधीक्षकांनी करावा आणि यावर आपले जे लोकप्रतिनिधी आहेत, पालकमंत्री यांनी या विषयावर थोडंसं इंटरेस्ट घेण्याचा गरजेचं आहे. हे आमचं निवेदन आहे. नाही, उच्च न्यायालयाने आम्हाला जे आदेश जे जे गाईडलाईन दिलेली आहे त्याप्रमाणे आम्ही डीजे वाजवण्यास तयार आहे. आणि पहिली गोष्ट तर डीजे बंदीचं असं काही आहेच नाही, उच्च न्यायालयाचं काय असं कोणताच आदेश नाही आणि नसताना संघटनेला विश्वासात न घेता प्रशासनाने बंदी जाहीर केली आहे. तेच आम्ही आता इथं कलेक्टर साहेबांना सांगितलं, तर ते आता त्यांच्याशी बोलणार आहेत. आणि प्लस गणेशोत्सवात डीजे वाजवण्यासाठी आम्हाला शेकडो मंडळांचं समर्थन लाभलेलं आहे. ते सगळं आमच्याकडं प्रत्येकाचं समर्थन पत्रक आमच्याकडे अवेलेबल आहे. ते आम्ही वेळ पडल्यास तर प्रत्येक दाखवू जे जे मागणी करतील त्यांना.